अत्यंत धक्कादायक व खळबळजनक अशी बातमी आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे एका 4 वर्षाच्या बालिकेचा खून करून व तिचे शरीराचे तुकडे करून मृतदेह पोत्यात घातल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी उमदी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे. संशयित इसम हा 35 वर्षाचा असून या मृत मुलीच्या घराशेजारीच राहतो. त्याच्या घरातील पेटीमध्ये सदर बालिकेचा मृतदेह आढळून आला असल्याने सदरच्या व्यक्तीने ही खुनाची घटना केली असल्याचा पोलिसांचा संशय आहे. ही बालिका सकाळपासून बेपत्ता होती. तिचा सर्वत्र तपास केला जात होता. शेजारच्या लोकांच्या संशयावरून एका इसमाच्या घरी झाडाझडती घेतली असता पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. गावातील अनेक ग्रामस्थ व आसपासच्या गावातील लोक या ठिकाणी जमा झाले. उमदी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. वरिष्ठ पोलीस तसेच श्वान पथकही दाखल झाले आहे. माणुसकीला काळीमा फासणारी सदरची ही घटना असून हा प्रकार नेमका कोणत्या कारणासाठी झाला याची सर्वत्र दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. पोलीस ही आरोपीकडे कसून चौकशी करीत आहेत. Jay Bharat Newsसाठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.